यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. सरन्यायाधीशांवरील षडयंत्राच्या दाव्याची चौकशी होणार आहे. माजी न्यायाधीश ए के पटनाईक या संपूर्ण प्रकरणाची पुढील चौकशी करतील. अरुण मिश्र यांच्या खंडपीठानं ही नियुक्ती केलेली आहे. CBI, IB आणि दिल्ली पोलीस करणार आहेत चौकशी आणि या चौकशीमध्ये मदत देखील ते करतील. अरुण मिश्र यांच्या खंडपीठानं ही नियुक्ती केलेली आहे. सरन्यायाधीश आपल्याला माहिती रंजन गोगोई यांच्यावर विनयभंगाचा आरोप करण्यात आला होता आणि त्यानंतर हे एक षडयंत्र आहे असा दावा त्यांनी केला होता आणि त्याच प्रकरणाची आता चौकशी होणार आहे असं देखील कळतंय. वैशाली मलेवार आमची प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडली गेलेली आहे. वैशाली, काय अधिकची माहिती?
अगदी ज्या प्रकारे गेल्या काही दिवसांपासून सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत रंजन गोगोई यांच्यावर ज्या प्रकारचे आरोप लागले गेले त्यानंतर ही चौकशी सुरू झाली होती आणि त्यानंतर justice Arun Mishra, justice R F Nariman आणि जस्टिस दीपक गुप्ता या तिघांनी हा निर्णय सुनावलेला आहे की सुप्रीम कोर्टाची बेंच मिक्स फिक्सिंगचा जो हा विषय आहे हा एक याच्यावर मोठा निर्णय आला आहे की जज ए के पटनायक यांच्या नेतृत्वात ही सगळी चौकशी होणार आहे आणि पटनायक यांना ही जी सगळी रिपोर्ट असेल हे सुप्रीम कोर्टासमोर सील बंद लिफाफ्यात मांडणार आहेत आणि याकरिता CBI चे डायरेक्टर असो, दिल्ली पोलीस कमिशनर असो, हे सगळे ह्या चौकशीत त्यांची मदत करणार आहेत. आणि जर पूर्ण ज्या प्रकारचा विषय बघितला तर ज्याप्रमाणे आरोप लागले गेले त्यानंतर ज्या प्रकारचं बाकी तथ्य समोर आले ते बघता हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणता येऊ शकते.
अगदी धन्यवाद वैशाली, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सरन्यायाधीशांवरील झालेल्या षडयंत्राच्या दाव्याची आता चौकशी होणार आहे. रंजन गोगोई यांच्यावर हे संपूर्ण षडयंत्र झालं का असा एक दावा देखील करण्यात आला होता आणि त्याच प्रकरणाची आता चौकशी होईल आणि माजी न्यायाधीश ए के पटनाईक या संपूर्ण प्रकरणाची पुढील चौकशी करणार आहेत. अरुण मिश्र यांच्या खंडपीठानं ही नियुक्ती केलेली आहे.
सुप्रीम कोर्ट का एक दो हज़ार पंद्रह का फैसला है जो जस्टिस केहार और जस्टिस अरुण मिश्रा ने दिया था, वो मध्य प्रदेश के सिटिंग हाईकोर्ट जज के खिलाफ एक इन हाउस इंक्वायरी चल रही थी। उस फैसले में उन्होंने स्पष्ट रूप से लिखा है कि जब तक इंक्वायरी चलती है तब तक वो जो जज था उसको कोई भी एडमिनिस्ट्रेटिव फंक्शंस करने का अधिकार नहीं है। वही कानून हमारे चीफ जस्टिस ऑफ इंडिया को अप्लाई करना चाहिए और उनको भी एडमिनिस्ट्रेटिव ड्यूटीज नहीं परफॉर्म करनी चाहिए जब तक ये इंक्वायरी चालू रह, रहेगी। वरना आप जानते ही हो, विटनेसेस तो सब सुप्रीम कोर्ट के एम्प्लॉइज ही हैं, किस हिम्मत से आके वो एविडेंस देंगे यहाँ के ऐसी ऐसी बात हुई है। इसलिए जरूरी है कि एडमिनिस्ट्रेटिव फंक्शंस वो ना परफॉर्म करे, अपने आप करे, वही अच्छा होगा।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.